नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश नेहारे स्वागत करत आहे तुमचं युनिक करिअर अकॅडमी वर्धा आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, मागच्या काही लेक्चरपासून आपण बघा एक पोलीस भरती स्पेशल पी वाय क्यू सिरीजसुद्धा सुरू केलेली आहे आणि नुकतेच बघा करंटमध्ये जे चर्चेतले मुद्दे आहेत ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. आपलं टार्गेट आहे की करंटचे मुद्दे तुम्ही जी के सोबत कशा प्रकारे लिंक करणार आहे आणि तो डाटा तुम्हाला बघा तुमच्या जी एस किंवा आपले जे पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, भूगोल आहे, हे करंटचा अभ्यास आपण त्यासोबत कशा पद्धतीने लिंक करणार आहोत हे आपण या मुद्द्यातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण माहिती आहे तुम्हाला या लेक्चरमध्ये जास्त फापड पसारा न करता कट टू कट जेवढा आपल्याला कामाचं आहे, ज्याच्यावर प्रश्न बनू शकता तेवढेच गोष्टी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर चला मित्रांनो बघा, चर्चेतील मुद्दा पार्ट दोन मध्ये आपण सरन्यायाधीश जो आता सध्या गाजलेला मुद्दा आहे तो आपण कव्हर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. ज्यांनी कोणी बघा अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला बघा, सध्या तुम्हाला माहित आहे की हा जो मुद्दा आहे सरन्यायाधीश मी तुम्हाला सांगितलं आहे चर्चेमध्ये राहणार आहे आणि चर्चेमध्ये राहायचं कारण बघा का सध्या आपल्या देशाचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून बघा माननीय सूर्यकांत साहेब यांनी जे आता शपथ घेतलेली आहे त्रेपन्नवे सरन्यायाधीश, त्यामुळे बघा हा मुद्दा आपला चर्चेत राहणार. इथे तुम्हाला सरन्यायाधीश कोण होते त्याच्या संबंधीचा डाटा माहीत पाहिजे, सूर्यकांत साहेब यांच्या संबंधीचा डाटा माहीत असणं अपेक्षित आहे आणि सुप्रीम कोर्ट ज्यांची निगडीत जे काम यांचं करणार आहे त्यांच्या संबंधी सुद्धा आपल्याला डाटा माहीत असणं आवश्यक राहणार आहे. तर तोच या व्हिडिओच्या माध्यमातून आपला कव्हर करण्याचा प्रयत्न आहे. बघा हा जो मुद्दा आपल्याला चर्चेमध्ये आहे ते चर्चेमध्ये राहायचं कारण काय बघा रे, भारताच्या त्रेपन्नव्या सरन्यायाधीशपदी माननीय न्यायाधीश बघा सूर्यकांत शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्रेपन्नवे. आता डायरेक्ट प्रश्न येणार तुम्हाला का सूर्यकांत शर्मा हे भारताचे कितवे सरन्यायाधीश बनलेले आहेत, तर त्रेपन्नवे. त्यामुळे हा मुद्दा चर्चेत राहणार आहे, लक्षात ठेवा. सरन्यायाधीश जे बनलेले आहेत कोण आहे बघा रे, पहिल्यांदा सर्वात पहिले आहे सूर्यकांत शर्मा बनलेले आहेत त्रेपन्नवे भारताचे सरन्यायाधीश. नाव लक्षात ठेवा, हंड्रेड अँड वन पर्सेंट या टॉपिकला प्रश्न पडणार, लक्षात घ्या. पोलीस भरती राहू द्या, तलाठी, ग्रामसेवक, M P S C combine group B कोणती पण राहू द्या, याला प्रश्न येणार म्हणजे येणार का सध्या सरन्यायाधीश कोण आहेत, लक्षात ठेवा सूर्यकांत शर्मा त्रेपन्नवे. शपथ जर म्हटलं बघा चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला राष्ट्रपती आपल्या द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली. तारीख लक्षात ठेवायचं आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा. मूळचे जर बघा कोणत्या गावाचे आहेत बघा रे, हरियाणा, हिसार हरियाणा जे आहे हे मूळचे राहणार आहे, हिसार हरियाणा. जर कधी मल्टी स्टेटमेंट जर आपल्याला प्रश्न विचारला ना मित्रांनो का तुम्हाला भारताचे सरन्यायाधीश हे कोणत्या राज्याचे आहेत तुम्हाला विचारू शकतात, हरियाणा लक्षात ठेवायचं आहे. यांना बघा रे नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी निवृत्त होणार आणि जवळपास पंधरा महिन्याचा कार्यकाळ जो आहे सूर्यकांत साहेब यांना लाभणार आहे, लक्षात ठेवा पंधरा महिने आणि ते निवृत्त होणार नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी निवृत्त होणार आहे. आणि यांनी बघा आपल्या देशाचे बावनवे सरन्यायाधीश राहिलेले आहे भूषण गवई यांची जागा जी आहे माननीय सूर्यकांत शर्मा यांनी घेतलेली आहे. तर भूषण गवई लक्षात घ्या, देशाचे बावनवे सरन्यायाधीश जर म्हटलं तर भूषण गवई.
आणि त्रेपन्नवे जर आत्ता विचारलं तर ते आहे सूर्यकांत शर्मा, त्रेपन्नवे भारताचे सरन्यायाधीश आहे. मूळचे म्हटलं तर हिसार हरियाणा आणि पंधरा महिन्याचा कार्यकाळ जो आहे यांना लाभणार आहे, लक्षात ठेवा. तर बघा शपथ घेताना तुम्हाला फोटो सुद्धा दिसतोय, माननीय सूर्यकांत शर्मा जे आहे शपथ घेताना फोटो राहणार आहे. बावनवे विचारलं लक्षात ठेवा मित्रांनो, भूषण गवई जे आहे ते आपले बावनवे सरन्यायाधीश राहिलेले आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? पुढे चला बघा, पुढे चला बघा यांचं काही जो आहे महत्वाचा डाटा यांच्या संबंधी आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक राहणार आहे. बघा रे, सूर्यकांत शर्मा यांच्या पदाबद्दल जर काही महत्वाच्या गोष्टी किंवा भूषवलेल्या गोष्टी कोणत्यात लक्षात घ्या. बघा एकोणीसशे पंच्याऐंशी यांनी पंजाब व हरियाणा हायकोर्टामध्ये यांनी प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. आपलं एज्युकेशन कंप्लीट झालं आणि एज्युकेशन कंप्लीट झाल्याच्या नंतर यांनी पंजाब आणि हरियाणा हायकोर्टामध्ये लक्षात ठेवा आपली प्रॅक्टिस जी आहे यांनी सुरू केलेली आहे. पुढे बघा पंजाब आणि हरियाणा या हायकोर्टातच ते बघा न्यायाधीश सुद्धा बनलेले आहे. तर पंजाब आणि हरियाणा हायकोर्टात त्यांनी प्रॅक्टिस केली, त्याच हायकोर्टात न्यायाधीश सुद्धा बनलेले आहे. पुढे बघा दोन हजार अठराला लक्षात ठेवा दोन हजार अठराला हिमाचल प्रदेश हायकोर्टचे हे मुख्य न्यायाधीश बनलेले आहे. तुम्हाला माहिती आहे प्रत्येक हायकोर्टला एक मुख्य न्यायाधीश राहतो आणि दोन हजार अठराला हिमाचल प्रदेश या हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश बनण्याचा मान सुद्धा यांना गेलेला आहे, सूर्यकांत शर्मा. पुढे बघा हा पॉईंट I am P मित्रांनो लक्षात द्या, हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता. आता तुम्हाला माहिती आहे भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे पासष्ट मध्ये लक्षात ठेवायचं आहे एक पद आहे रे. कलम जर विचारली तुम्हाला लक्षात ठेवा कलम एकशे पासष्ट मध्ये आपल्याला महाधिवक्ता नावाचं पद जे आहे भारतीय राज्यघटनेत सांगण्यात आलेलं आहे. आणि महाधिवक्ता कोण तर लक्षात ठेवा राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी, लक्षात ठेवायचं आहे. आपलं जे राज्य राहते त्या राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणजे राहते महाधिवक्ता. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे पासष्ट मध्ये आहे जो राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी राहणार आहे. आणि हरियाणा बघा तर या हरियाणाचे सर्वात तरुण जे महाधिवक्ता बनण्याचा मान ज्या व्यक्तींना गेलेला आहे ते व्यक्ती होते सूर्यकांत शर्मा, हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता सुद्धा राहिलेले आहे. पुढे बघा रे दोन हजार एकोणीस ला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनण्याचा मान यांना गेला. तर दोन हजार एकोणीस मध्ये हे आपल्या सुप्रीम कोर्टचे जज म्हणून जे आहे ते आपल्या इथे नियुक्त झाले होते, ते वर्ष होतं दोन हजार एकोणीस. बघा मित्रांनो कधी कधी काय होते एमपीएससी आहे किंवा तलाठी आहे, जर यांनी मल्टी स्टेटमेंट जर प्रश्न दिला तर तो प्रश्न तुम्हाला फसवतात का त्यांनी पंजाब आणि हायकोर्टात वकिली केलेली आहे. त्यानंतर बघा हिमाचल प्रदेश हायकोर्टचे ते मुख्य न्यायाधीश राहिलेले आहे. दोन हजार एकोणीसला ते सुप्रीम कोर्टमध्ये आलेले आहे, लक्षात ठेवा सर न्यायाधीश म्हणून. दोन हजारच्या अगोदर जर विचार करतो म्हटलं बा हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता सुद्धा राहिलेले आहे. तर मल्टी स्टेटमेंट जर प्रश्न आला तर त्यांच्या जीवनावरच्या या घडामोडीवर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. लक्षात घ्या पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशी पंजाब आणि हरियाणा हायकोर्टात प्रॅक्टिस सुरू केली होती. पुढे त्याच हायकोर्टात ते न्यायाधीश सुद्धा बनलेले होते.
दोन हजार अठराला बघा हिमाचल प्रदेश हायकोर्टची मुख्य न्यायाधीश सुद्धा बनण्याचा मानला गेलेला आहे. लक्षात ठेवा, सूर्यकांत शर्मा. हेच राहिले बघा रे हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता. आणि दोन हजार एकोणीस मध्ये बघा लक्षात ठेवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून सुप्रीम कोर्टमध्ये यांची नियुक्ती झाली होती. ते वर्ष होतं दोन हजार एकोणीस, लक्षात ठेवायचं आहे. पुढे बघा रे यांचे काही महत्वपूर्ण निकाल सुद्धा किंवा बेंचमध्ये यांचा सहभाग राहिलेला आहे. उदाहरणार्थ लक्ष द्या बघा, पहिल्यांदा कलम तीनशे सत्तर. तर बघा जम्मू काश्मीर संबंधी जी कलम आहे तीनशे सत्तर दोन हजार एकोणीस ला आपण जो आहे ते रद्द केलेली आहे आणि जम्मू काश्मीर जो आहे तो भारतामध्ये पूर्णपणे विलीन केला, ती कलम तीनशे सत्तर. पुढे बघा C double A citizen amendment act सुद्धा आलेला होता, ज्यानुसार पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानल्या सहा धर्माच्या लोकांना आपण नागरिकत्व देण्याचा जो कायदा केला होता तो आहे सी डबल ए कायदा. त्या कायद्यामध्ये पुढे बघा पेगासिस स्पायवेअर नावाचं एक प्रकरण सुद्धा गाजलेलं आहे, पेगासिस स्पायवेअर त्या प्रकरणामध्ये. पुढे बघा रे इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या गाजलेल्या प्रकरणामध्ये सुद्धा या केसेसच्या बेंचमध्ये सामील राहिलेले न्यायाधीश राहिलेले आहे माननीय सूर्यकांत शर्मा, देशाचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश. बावनवे म्हटलं तर भूषण गवई, ओरिजिनल कुठचे आहे तर हिस्सार हरियाणा. आणि या संबंधी तुम्हाला डाटावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. लक्ष इकडे पुन्हा इकडे बघा, एकोणीसशे पंच्याऐंशी ला पंजाब आणि हरियाणा हायकोर्टात प्रॅक्टिस सुरू, तिथेच बनले न्यायाधीश. दोन हजार अठराला बघा हिमाचल प्रदेश हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश, हरियाणाचे राहिलेले आहे सर्वात तरुण महाधिवक्ता जरी म्हटलं तर लक्षात ठेवायचं सूर्यकांत शर्मा. दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनलेले होते. आणि हे जे प्रकरण आहे कलम तीनशे सत्तर, C double A, Pegasus spyware, electronic bond या केसेसच्या बेंचमध्ये सुद्धा या व्यक्तींचा मोठ्या प्रमाणात सहभाग राहिलेले राहिलेले आहे. ते व्यक्ती म्हणजे होते सूर्यकांत शर्मा, लक्षात ठेवायचं आहे. पुढे चला, पुढे बघा आता इथे बघा सरन्यायाधीश संबंधी आपल्याला काही डाटा जो आहे महत्वाचा लक्षात ठेवायचा आहे. बघा रे हा प्रश्न तुम्हाला विचारतात, महत्वाचा पहिला पॉईंट आहे भारताचे पहिले सरन्यायाधीश, इथे पहिले विचारलेले आहे, लक्षात ठेवा. त्यांचं नाव आहे रे हरिलाल कानिया, लक्षात घ्या. हरियाल हरिलाल कानिया जे राहिले आहे ते राहिले होते भारताचे पहिले सरन्यायाधीश. खूप वेळा जीके मध्ये प्रश्न आला का सुप्रीम कोर्टचे पहिले सरन्यायाधीश कोणतं? हरिलाल कानिया, लक्षात ठेवा. हरिलाल कानिया जे राहिले आहे ते सुप्रीम कोर्टचे पहिले सरन्यायाधीश बनलेले व्यक्ती जर म्हटलं तर हरिलाल कानिया. सर्वाधिक काळ जर सरन्यायाधीश लक्षात ठेवा मित्रांनो ते राहिलेले आहे वाय व्ही चंद्रचूड. यशवंत चंद्रचूड साहेब जे आहे यांना आतापर्यंत सर्वाधिक कार्यकाळ म्हणून जो आहे सरन्यायाधीश राहिलेले आहे. तर सरन्यायाधीश म्हणून सर्वाधिक कार्यकाळ ज्या व्यक्तीचा राहिलेला आहे ते आहे वाय व्ही चंद्रचूड. यांचा मुलगा लक्षात ठेवायचा आहे धनंजय चंद्रचूड, लक्षात ठेवायचं आहे. बघा धनंजय चंद्रचूड जो आहे वाय व्ही चंद्रचूड यांचा मुलगा होता आणि पिता आणि पुत्र दोघेही सरन्यायाधीश बनण्याची एकमेव वेळ म्हणजे लक्षात ठेवायचं दोघे पिता पुत्र राहिले आहे. पहिल्या नंबरला यशवंतराव चंद्रचूड आणि नंबर दोन मध्ये धनंजयराव चंद्रचूड, लक्षात ठेवा. सर्वाधिक काळ म्हटलं तर वाय व्ही चंद्रचूड.
सर्वात कमी बघा रे के एन सिंग, के एन सिंग यांना सर्वात कमी कार्यकाळ लाभलेला आहे. तर पहिले जर म्हटलं तर हरिलाल कानिया, सर्वाधिक कार्यकाळ आहे वाय व्ही चंद्रचूड, सर्वात कमी विचारलं तर के एन सिंग. पुढे बघा, सुप्रीम कोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश यांना जीके मध्ये वारंवार प्रश्न विचारतात का सुप्रीम कोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण, तर लक्षात घ्या रे फातिमा बीबी जे आहे त्या सुप्रीम कोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश राहिलेल्या आहेत, माननीय फातिमा बीबी. पुढे बघा, हायकोर्टच्या जर तुम्हाला विचारलं का प्रथम महिला न्यायाधीश कोण, तर आहे लीला सेठ. लीला सेठ दिल्ली हायकोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश बनलेल्या होत्या आणि पुढे हिमाचल प्रदेश हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीश बनण्याचा मान सुद्धा यांना गेलेला आहे. तर दिल्ली हायकोर्टच्या पहिल्या, भारतातल्या पहिल्या हायकोर्टच्या महिला न्यायाधीश बनण्याचा मान लीला सेठ यांना गेलेला आहे, दिल्ली हायकोर्टच्या त्या बनलेल्या होत्या. पुढे बघा रे, लोअर कोर्ट जो राहते त्या लोअर कोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश बनण्याचा मान अन्ना चंडी केरळ. तर बघा केरळ राज्यामधल्या ज्या राहिलेल्या आहे अन्ना चंडी यांना बघा लोअर कोर्टातल्या पहिल्या न्यायाधीश बनण्याचा मान गेलेला होता, त्या होत्या अन्ना चंडी. बघा इकडे सुप्रीम कोर्टमध्ये पहिली महिला फातिमा बीबी, हायकोर्टमध्ये आहे लीला सेठ, दिल्ली हायकोर्टच्या राहिलेल्या आहे. आणि लोअर कोर्टच्या जर तुम्हाला म्हटलं लक्षात ठेवा अन्ना चंडी केरळच्या ज्या आहे त्या लोअर कोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश राहिलेल्या आहे. आणि जर तुम्हाला विचारलं की भारताचे पहिले सुप्रीम कोर्ट कुठे स्थापन झाले, कलकत्ता सतराशे चौऱ्याहत्तर. बघा काय होतं, सतराशे त्र्याहत्तर ला इंग्रजांनी भारतासाठी पहिला कायदा पाठवला होता सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट. आणि सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार बघा सतराशे चौऱ्याहत्तर ला कलकत्ता येथे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली होती. ते वर्ष होतं सतराशे चौऱ्याहत्तर आणि ज्याचे सरन्यायाधीश पहिल्यांदा बनले होते एलिझा इम्पे. लक्षात ठेवा, वॉरेन हेस्टिंग यांचे जिगरी मित्र होते एलिझा इम्पे, ते जे आहे पहिल्यांदा या हायकोर्टचे सरन्यायाधीश बनलेले आहे. तर भारताचं पहिलं सुप्रीम कोर्ट जर म्हटलं लक्षात ठेवा कलकत्ता एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला स्थापन करण्यात आलेला आहे. ते महत्वाचे फॅक्ट जीके संबंधी ज्यावर तुम्हाला प्रश्न बनण्याचा चान्स जो आहे मोठ्या प्रमाणात राहते. बघा इकडे पुन्हा एक वेळा, पहिले सरन्यायाधीश हरिलाल कानिया, सर्वाधिक कार्यकाळ आहे वाय व्ही चंद्रचूड, सर्वात कमी आहे तुम्हाला के एन सिंग. सुप्रीम कोर्टच्या पहिल्या महिला न्यायाधीश फातिमा बीबी, हायकोर्टमध्ये लीला सेठ, लोअर कोर्टच्या मित्रांनो राहणार आहे अन्ना चंडी. आणि भारताचं पहिलं सुप्रीम कोर्ट जर कुठे स्थापन झालं तर कलकत्ता सतराशे चौऱ्याहत्तर ला आपल्या इथे देशातलं पहिलं सुप्रीम कोर्ट स्थापन झालेलं होतं, ते वर्ष होतं सतराशे चौऱ्याहत्तर कलकत्ता. आणि सध्या जर विचारलं, आता सांगितलं आहे का सध्या आपल्या देशाचे सरन्यायाधीश कोण बनले आहे, तर त्रेपन्नवे सरन्यायाधीश बनले आहे सूर्यकांत शर्मा, बावनवे भूषण गवई. आणि पहिले जर तुम्हाला विचारलं मित्रांनो तर हरिलाल कानिया जे आहे भारताचे पहिले सरन्यायाधीश. बघा करंटचा डाटा आहे, आपण जीके सोबत लिंक करतो. मी तुम्हाला एक गोष्ट वारंवार सांगितली आहे का ज्या व्यक्तींना करंट जे आहे ते आपल्या सिलेबस सोबत लिंक करता आलं, जीकेच्या सोबत लिंक करता आलं तर त्याचे प्रश्न चुकत नाही. इथे काय होत आहे ते फॅक्ट, त्याच्या संबंधी करंट आणि सोबत सोबत बघा जीएस सुद्धा तुमचं कव्हर होण्याचा प्रयत्न याच माध्यमातून होऊन जाते. पुढे चला नेक्स्ट बघा, आता आपण बघा सुप्रीम कोर्टमध्ये आपल्याला माहिती सरन्यायाधीश बनले आहे. सुप्रीम कोर्ट संबंधी आपल्याला महत्वाचा डाटा माहित असणं आवश्यक आहे. बघा पहिल्यांदा सुप्रीम कोर्टचा जर विचार केला मित्रांनो, लक्षात ठेवा सुप्रीम कोर्ट आपल्या राज्यघटनेच्या भाग पाच आणि कलम जर विचारलं तर एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये आपल्या भारतीय सुप्रीम कोर्टची रचना देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, भाग पाच कलम म्हटलं तर एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये लक्षात ठेवा सुप्रीम कोर्टची रचना सांगितण्यात आलेली आहे. स्थापना बघा रे, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्या देशाच्या सुप्रीम कोर्टची स्थापना झाली. एकोणीसशे पन्नास ला तसं पाहतो म्हटलं तर बघा काय झालेलं आहे. एकूण आपल्याला एक कायदा आला होता, तुम्हाला माहित आहे. एक कायदा जो लक्षात ठेवा रे तो आहे एकोणीसशे पस्तीसचा कायदा. आणि एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार बघा एकोणीसशे सदतीस ला भारतामध्ये फेडरल कोर्टाची स्थापना. लक्षात ठेवा, आपल्या देशात जर विचार करतो म्हटलं तर एकोणीसशे सदतीस ला आपल्या इथे लक्षात घ्या फेडरल कोर्टाची स्थापना जी आहे एकोणीसशे सदतीस ला करण्यात आलेली आहे. कोणता कायदा म्हटलं तर एकोणीसशे पस्तीसचा कायदा. पण फेडरल कोर्ट किंवा संघीय न्यायालय आपल्या देशात कधी अस्तित्वात आलं नाही. मग काय झालं का हा जो फेडरल कोर्ट होता याचीच जागा बघा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे सुप्रीम कोर्टने घेतलेली आहे. म्हणून बघा फेडरल कोर्टाच्या जागी स्थापन झाला या तारखेला म्हटलं तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपलं सुप्रीम कोर्ट स्थापन झालं. आणि कार्य लक्षात ठेवा अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला या सुप्रीम कोर्टचं कार्य सुरू झालेलं आहे. तुम्हाला विचारलं कोणत्या भागात, भाग पाच, कलम म्हटलं तर एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस. स्थापना लक्षात ठेवा रे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. कार्य सुरू जर म्हटलं तर अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्या देशाच्या सुप्रीम कोर्टचं कार्य सुरू झालेलं आहे. पुढे बघा संख्या बघा रे, न्यायाधीशाची संख्या सध्या किती आहे, ते एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस. हा प्रश्न विचारतो का सध्या सुप्रीम कोर्टमध्ये एकूण जज किती, एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस. म्हणजे काय बघा एक राहणार आपले सरन्यायाधीश तेहतीस आहे, इतर न्यायाधीश टोटल आहे चौतीस. आणि सुरुवातीला मित्रांनो बघा एक प्लस सात बरोबर ते फक्त आठ होते, जे वाढून आता एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस केलेली आहे. यासाठी बघा एक कायदा केला होता, न्यायाधीशाची संख्या कायदा एकोणीसशे छप्पन वाढवण्यासाठी तो अधिकार कायदा दिलेला होता. एकोणीसशे छप्पनला तो कायदा पारित केला आणि त्यानुसार बघा वेळेवेळेनुसार संख्या वाढवण्यात आलेली आहे. सध्या जजेची संख्या बघा मित्रांनो एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस आहे, सुरुवातीला एक प्लस सात बरोबर आठ. इथे प्रश्न येणार का सुप्रीम कोर्टची जजची संख्या किती, सुरुवातीला किती होती ना आता किती आहे. सुरुवातीला म्हटलं तर एक प्लस सात बरोबर आठ, सध्या आहे रे एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस. एक सरन्यायाधीश तेहतीस इतर न्यायाधीश. आता I am P बघा, ही जी न्यायाधीशाची संख्या आहे रे लक्षात ठेवा, ती वाढवण्याचा अधिकार कोणाला? फक्त संसदेला. संसदेलाच तो अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीस मध्ये सांगण्यात आलेलं आहे की एखाद्या ज्या ज्या आपलं सुप्रीम कोर्ट आहे त्या सुप्रीम कोर्टची संख्या वाढवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त संसदेला देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, तर हा अधिकार फक्त संसदेला आहे. पुढे बघा रे, न्यायाधीशाची जर म्हटलं तुम्हाला नेमणूक, त्यानंतर राजीनामा, त्यानंतर शपथ आणि पदावरून दूर करणे म्हटलं तर हे सगळं काम राष्ट्रपती करणार आहे. काय काय बघा, नेमणूक, राजीनामा, शपथ आणि पदावरून दूर करणे कोण करते म्हटलं तर राष्ट्रपती. कार्यकाळ व्हेरी इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. कार्यकाळ आहे वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत. जर तुम्हाला हायकोर्ट विचारलं तर हायकोर्ट राहते वयाच्या बासष्ट वर्षापर्यंत, लक्षात घ्यायचे. हायकोर्टचा जर विचारला तर वयाच्या बासष्ट वर्षापर्यंत जे आहे ते हायकोर्टचे जे राहणार आहे आणि सुप्रीम कोर्टचे राहते वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्टचा जो जज राहते याला मिनिमम पात्रता नाही आहे, कमान आपण सॉरी किमान वय किती असायला पाहिजे हे सांगितलं नाहीये. ते वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत आपले पद धारण करतात आणि लक्षात ठेवा कमीत कमी वय याचा क्रायटेरिया सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टच्या जजेसला राहत नाही. तर वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट म्हटलं तर वयाच्या बासष्ट वर्षापर्यंत आपले पद धारण करतात. वेतन बघा रे, सरन्यायाधीशाला राहते दोन लाख ऐंशी हजार रुपये आणि न्यायाधीशाला म्हटलं तर दोन लाख पन्नास हजार रुपये जे आहे यांचं वेतन राहणार आहे. तर सरन्यायाधीश दोन लाख ऐंशी हजार, न्यायाधीशाला जर म्हटलं मित्रांनो तर दोन लाख पन्नास हजार रुपयाचं वेतन जे आहे ते दिलं जाते. इकडे लक्ष देता महत्वाचं राहते बघा पहिल्यांदा सुप्रीम कोर्ट कोणत्या भागात आहेत? भाग पाच कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस. बघा इथे कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस. स्थापना सांगितलं आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्या सुप्रीम कोर्टची स्थापना झाली आहे. संख्या होती एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस. सुरुवातीला विचारलं तर एक प्लस सात बरोबर आठ. त्याच्यानंतर बघा रे, न्यायाधीशांची संख्या वाढवण्याचा अधिकार कोणाला? संसदेला. हा अधिकार संसदेला आहे. संख्या वाढविण्याचा अधिकार जर म्हटलं संसदेला. त्याच्यानंतर बघा नेमणूक, राजीनामा, शपथ आणि जर तुम्हाला विचारलं पदावरून दूर करणे म्हटलं तरी राष्ट्रपती वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत आपले पद धारण करतात. सरन्यायाधीशाचं वेतन आहे दोन लाख ऐंशी हजार आणि जर ते न्यायाधीश राहिले मित्रांनो तर त्यांचं वेतन राहते दोन लाख पन्नास हजार रुपये जे आहे न्यायाधीशांचं वेतन राहणार आहे. आणि संख्या एक प्लस तेहतीस बरोबर चौतीस. हा महत्वाचा डाटा. या डाटाला तुम्हाला सुप्रीम कोर्टवर प्रश्न पडणार म्हणजे पडणार, समजलाय ना? करंट सोबत लिंक करा, चांगल्या पद्धतीनं अभ्यासामध्ये तुम्हाला क्लिअरिटी येत राहते, माहित पाहिजे, लक्षात द्यायचं आहे. पुढे बघा रे, जर तुम्हाला सुप्रीम कोर्टचा जज बनायचा आहे तर काय पात्रता लागणार आहे? लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्टच्या जजची पात्रता काय आहे? सिंपल आहे. पहिला तो पॉईंट आहे, तो भारताचा नागरिक असावा, तो भारताचा नागरिक असायला पाहिजे, ही कॉमन पात्रता. नंबर दोन, कोणत्याही हायकोर्टात बघा रे पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम. कोणत्याही हायकोर्टमध्ये लक्षात ठेवायचं आहे पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम.
आपल्या इथे माहित आहे टोटल जेवढे हायकोर्ट राहू द्या त्या हायकोर्टामध्ये टोटल पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम किंवा एक किंवा अनेक हायकोर्टात त्यांनी दहा वर्ष वकिली करणे आवश्यक राहणार आहे. बघा इथे सर्वात पहिला पॉईंट जर म्हटलं तर भारताचा नागरिक असावा, पाच वर्ष हायकोर्टात न्यायाधीश, इकडे लक्ष द्या समजून घ्या, पाच वर्ष हायकोर्टात म्हटलं तर न्यायाधीश आणि दहा वर्ष जर म्हटलं तुम्हाला एक किंवा अनेक हायकोर्टात आपल्याला दहा वर्ष वकिली केली असावी. कधी कधी काय तो वकिली शब्द न देता अधिवक्ता टाकते. आता यावेळेस जे बघा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ग्रुप सी ची जे मेन्स झाली त्यात अधिवक्तावर एक प्रश्न आला होता का अधिवक्ता असावा म्हणून, लक्षात ठेवायचं आहे. मॅक्झिमम वकील आणि अधिवक्ता समजत नाही, वकील म्हणजेच अधिवक्ता होते, लक्षात ठेवा. तर दहा वर्ष वकील किंवा अधिवक्ता आपण त्यालाच म्हणू शकतो, लक्षात ठेवा. एक तर वकील नाही तर अधिवक्ता म्हणा, दहा वर्ष. पाच वर्ष हायकोर्टचा न्यायाधीश पाहिजे रे, एक किंवा अनेक हायकोर्टात पाच वर्ष न्यायाधीश, दहा वर्ष त्यांनी वकिली केलेली असावी, लक्षात ठेवा. आणि तो जो आहे भारताचा नागरिक असायला पाहिजे, लक्षात ठेवायचा आहे. ते तीनच त्याच्या पात्रता आहे, तो भारताचा नागरिक असावा, एक किंवा अनेक हायकोर्टमध्ये त्याने पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं असावं आणि एक किंवा अनेक हायकोर्टमध्ये त्याचं दहा वर्ष मिनिमम वकिली केली असेल तर तो सुप्रीम कोर्टचा जज म्हणून निवृत्त होण्यास पात्र राहते. समजलंय का? पुढे बघा सुप्रीम कोर्टचं काम काय आहे रे. तर सुप्रीम कोर्टला आपण जी स्थापना केली ना मेन, ते राज्याचे किंवा संघराज्याचे भांडण सोडवणे हे सुप्रीम कोर्टचं नव्हतं. घटनाकर्त्यांनी ज्यावेळेस सुप्रीम कोर्टची स्थापना केली आहे मित्रांनो, त्यावेळेस त्यांचा हेतू होता का सुप्रीम कोर्ट जे आहे त्याचं मेन किंवा प्राथमिक काम जे राहिला पाहिजे ते आहे आपल्या बघा संविधानाचे संरक्षण करणे. म्हणजे संविधान जो आपल्या देशाचं संरक्षण जतन करण्याचं काम जे आहे सुप्रीम कोर्टनं करायला पाहिजे. आणि त्याचसाठी लक्षात ठेवा मित्रांनो, आपण सुप्रीम कोर्टची स्थापना केलेली आहे. यांचं मेन कार्य जे आहे ते आहे संविधानाचे संरक्षण करणे. आणि जर दुसरं कारण बघा, दुय्यम कार्यामध्ये जर विचार करतो म्हटलं तर बघा संघराज्य आहे, राज्य राज्यात भांडणं लागले ते सॉल्व्ह करण्यास काम सुद्धा आपलं सुप्रीम कोर्ट करणार आहे. तर सुप्रीम कोर्टच्या जज बनण्याची पात्रता, कार्य म्हटलं तर संविधानाचे संरक्षण करणे हे जे आहे सुप्रीम कोर्टचं कार्य राहणार आहे. तशा प्रकारे बघा मित्रांनो, एवढी तरी बेसिक माहिती तुम्हाला सुप्रीम कोर्ट बद्दल असणे आवश्यक आहे. कारण सध्या जो आहे सुप्रीम कोर्टचा मुद्दा चर्चेमध्ये राहणार. मी सांगितलंय की त्रेपन्नवे सरन्यायाधीश बनले आहे सूर्यकांत शर्मा, ते लक्षात ठेवा, हिसार हरियाणा. बावनवे होते भूषण गवई आणि त्यांनीच बघा भूषण गवई यांची जागा घेतली तर सूर्यकांत शर्मा त्रेपन्नवे. पहिले विचारले तर तुम्हाला हरिलाल कानिया. पहिली महिला सुप्रीम कोर्टची न्यायाधीश म्हटलं तर लक्षात घ्यायचं आहे फातिमा बीबी. हायकोर्टमध्ये लीला सेठ आणि लोअर कोर्टच्या होत्या अन्ना चंडी. आणि हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता म्हटलं तरी कोण राहिलेले आहे ते लक्षात ठेवायचं आहे, ते राहिले आहे सूर्यकांत शर्मा, जे सध्या देशाचे बनले आहे त्रेपन्नवे सरन्यायाधीश. हाच तुमचा मुद्दा होता, लक्षात ठेवा मित्रांनो, चर्चेतला मुद्दा म्हणून आपल्याला कव्हर करण्याचा प्रयत्न केला. इथे बघा करंट अफेअरचा डाटा सुद्धा आपण कव्हर केलेला आहे. सोबत बघा त्या सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यामध्ये स्टॅटिकचे प्रश्न आहेत ते सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि एंडिंगमध्ये सुप्रीम कोर्ट त्यासंबंधी बेसिक माहिती सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. या टॉपिकला कसाही प्रश्न आला तरी चुकणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे कट टू कट नॉलेज ठेवा, खूप डिटेलमध्ये नॉलेज असणं काही आवश्यक नाही आहे. तुम्हाला कट टू कट नॉलेज जेवढ्या कामाचं आहे तेवढं नॉलेज ठेवण्याचा प्रयत्न करा, प्रश्न त्याच्या बाहेर जात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच थांबून जाऊ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.